मनसे अध्यक्ष raj thackrey चर्चेत आलेले आहेत. आशिष शेलार जे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत ते त्यांच्या भेटीला गेले आणि याला एक निमित्त ठरलं ते म्हणजे मनसेची सध्या मुंबईत सुरू असलेली बैठक, कार्यकारिणी बैठक, ज्यामध्ये raj thackrey विधानसभेतील पक्षाच्या कामगिरीबद्दल आढावा घेत आहे आणि अर्थातच येऊ घातलेल्या मुंबई महापालिका निवडणुकांची तयारीसुद्धा मनसेच्या समोर आहेच. आणि त्या पार्श्वभूमीवर एक आणखी बातमी समोर आली, ती म्हणजे याच बैठकीमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी असा सूर लगावला की विधानसभेच्या वेळी आपण महायुतीत जायला हवं होतं, तशी संधीसुद्धा होती, मात्र शिवसेना अध्यक्ष एकनाथ शिंदेंनी ते होऊ दिलं नाही, मात्र यावेळी आपण महायुतीत किंवा भाजपसोबत गेलं पाहिजे. या सगळ्या घटनांचे जर का बिंदू जोडायचे म्हटले तर त्यातून अनेक गोष्टी समोर येतात आणि एका वेगळ्या राजकारणाची सुरुवात मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर होते की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. त्यासाठीच आजचा हा कटाक्ष. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपण पाहताय बायोस्कोप मराठी. आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढे जाण्यापूर्वी नेहमीची आठवण ती म्हणजे या The Bioscope मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्सही येऊ द्या. विषय झाला raj thackrey यांच्याबद्दल. 2006 साली मनसेची स्थापना झाली, 2009मध्ये 13 आमदार, त्यानंतर मुंबई महापालिकेत सुद्धा अगदी झेंडे काढले होते, डझनावरी नगरसेवक आज त्यांच्याकडे होते त्यावेळी. त्याचप्रमाणे खासदारकीच्या 2009च्या लोकसभेमध्ये सुद्धा उत्तम प्रभाव पाडला होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने. मात्र पुढे पुढे हा सगळा प्रभाव निघत गेला, जात गेला, पुसट होत गेला आणि मागच्या निवडणुकीमध्ये एक आमदार तरी होता मनसेचा, यावेळी मात्र एकही आमदार नाही. खासदारकीच्या म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा काही परफॉर्मन्सला त्यावेळी अर्थातच raj thackrey यांनी उतरलेच नव्हते, कारण त्यांनी मोदींना पाठिंबा दिला होता. विधानसभेच्या वेळी सुद्धा मतं जरी असली तरी सुद्धा ती त्यांच्या हिस्टॉरिकल, मनसेच्या हिस्टॉरिकल टॅलीला पाहता कमीच होती. अर्थात या पार्श्वभूमीवर एका अर्थानं बघायचं झालं तर राज ठाकरेंकडे द्यायला काय आहे, मनसेला महायुती किंवा भाजपला देण्यासाठी काय आहे? शेवटी राजकारण हा कोरडा आणि सरळसोट व्यवहार असतो, त्या व्यवहारामध्ये देण्यासारखं तसं काही नाही आहे. मात्र तरीसुद्धा raj thackrey महत्त्वाचे आहेत. raj thackrey काही असलेले जेवढे महत्त्वाचे आहेत त्याच्यापेक्षाही ते काहीही नसलेले raj thackrey कुणाही सोबत नसणं हे जास्त राजकीयदृष्ट्या घातक असल्यामुळे ते आपल्याकडे असावेत हे जास्त महत्त्वाचं असतं कोणत्याही पक्षासाठी, विशेषतः उजव्या राजकारणाचा विचार करत असताना भाजपसाठी. आणि इथेच खऱ्या राजकारणाची मुहूर्तमेढ रोवली जाते. raj thackrey एवढे का महत्त्वाचं आहे, काही नसताना का महत्त्वाचं आहे? एक म्हणजे गेल्या काही दिवसातल्या घडामोडी आणि काही समोर आलेली निरीक्षणं. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांनी आपला स्वतःचा वरचष्मा राखायचा जो प्रयत्न केला, शपथविधीच्या पूर्वीपर्यंत एकनाथ शिंदे प्रत्यक्ष शपथविधी यासाठी ते येतील की नाही किंवा घेणार की नाही याच्याबद्दल त्यांनी कोणतीही शाश्वती ठेवली, म्हणजे कोणतीही स्पष्ट निर्देश दिले नव्हते, संकेत दिले नव्हते.
इतकंच नाही तर महत्त्वाची खातीसुद्धा आतासुद्धा जर का तुम्ही सगळ्या खात्यांचं वाटप बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की भाजप हा इतका मोठा ताकदीचा 100-120 जागा ओलांडलेला पक्ष असून सुद्धा सर्वाधिक महत्त्वाची खाती एकनाथ शिंदेकडे आहे. आणि यामुळे भाजपला लक्षात आलंय की एकनाथ शिंदेची न्यूसन्स, एकनाथ शिंदेची ताकद आहे महाराष्ट्रामध्ये आणि जर का एकनाथ शिंदे असेच वाढत गेले तर मग त्यांना सोबत घेण्याचा काही फायदा नाही. कारण मी यापूर्वीच्या पण एका व्हिडिओमध्ये हे बोललेलो आहे, गिरीश कुबेरांचा इंटरव्ह्यू सुद्धा तुम्ही आधीचा पाहू शकता, त्याच्यामध्ये लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेरही म्हणतात की मग हेच करायचं होतं सगळं, मिनतवाऱ्या करायच्या होत्या, विनंती करायची होती, तर मातोश्रीच होती, एकच मातोश्री एकच उद्धव ठाकरे, पुरेसं ठरलं असतं. ते होताना दिसत नाहीये. आणि यामुळे आता एकनाथ शिंदे जर का वरचढ होऊ नये त्यासाठी काहीतरी काउंटर बॅलन्स असावा, यातून काही गोष्टी सुरू झाल्या. त्यामध्येच एक बातमी आली होती, ती म्हणजे सामनाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं केलेलं कौतुक. अर्थात तो पुढचा भाग आहे. उद्धव ठाकरे आणि भाजप एकत्र येण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. त्याची कारणं मनमुटावामधली आहेत, मतभेदांमधली आहेत, मनभेदांमधली आहेत आणि बाकीच्या गोष्टी आहेत. पण raj thackrey या बाबतीत महत्त्वाचे ठरू शकतात. आणि इथे raj thackrey नेमके का महत्त्वाचे ते आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. महापालिका निवडणुका भाजपसाठी महत्त्वाच्या आहेत. शिवसेनेचं 3 दशकांहून जास्त राजकारण आहे, सत्ता आहे महापालिकेवर आणि ही महापालिका आपल्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न भाजपनं सदैव ठेवले होते. इतके की 2017 साली फक्त काही नगरसेवकांचा जर का फरक सोडला तर भाजप जवळपास महापौर बसवण्याच्या तयारीत होती. मात्र जादुई कांडी फिरली आणि मला अजूनही आठवतंय तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीनंतर अचानक निर्णय जाहीर झाला की शिवसेनेला पूर्ण पाठिंबा द्यायचा आणि नंतर सरकार, महापालिकेतलं सरकार टिकलं, महापालिकेची सत्ता टिकली जोपर्यंत महायुती तेव्हाची युती फुटली नाही आणि मग काँग्रेस राष्ट्रवादीची काँग्रेसची मदत घ्यावी लागली शिवसेनेला. अगदी ऐतिहासिकच होतं हे सगळं. आता मात्र चित्र बदललेलं आहे. 2024मध्ये लक्षात आलेलं आहे की महाविकास विकास आघाडीचा तसा काही फायदा फार होत नाहीये, शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे, काँग्रेस आपलं काम करत नाही असं म्हटलं गेलेलं आहे. काँग्रेसचा हाच आरोप शिवसेनेबद्दलचा आहे. आणि जर का उर्वरित महाराष्ट्रामध्ये एवढी डोकेफोड असेल, लोकसभेला सांगलीचा मुद्दा झाला होता, विधानसभेला विदर्भातल्या जागांचा मुद्दा झाला होता, नाना पटोलेंबद्दलची नाराजी झाली होती, ही जर का डोकेफोड तिथे असेल राज्यामध्ये तर मुंबई हा तर शिवसेना आणि काँग्रेससाठी जीव की प्राण आहे, कारण काँग्रेसची सुद्धा ताकद मोठी आहे मुंबईमध्ये. आणि यासाठीच शिवसेनेमध्ये एकला चालो आहे, म्हणजे एकत्र आपण एकटीच एकटीच निवडणूक लढवायची मुंबई महापालिकेची असा सूर आहे. आता जर का ठाकरे तसं करणार असतील आणि महाविकास आघाडी वेगळी होणार असेल, काँग्रेस स्वतः लढणार असेल आणि त्याच्या जोडीला महायुतीमध्ये मात्र मग अडचण असणार आहे की ठाकरे मग फुलफ्लेज जर का उतरले, पुन्हा त्यांनी हिंदुत्वाचं एक नवीन स्वरूप सादर करायचा प्रयत्न केला, मधल्या काय त्यांनी तो केलाही होता, तर मग भाजप काय करेल? आणि या ठिकाणी उपयोगी पडू शकतात ते raj thackrey.
मधल्या काळामध्ये मुंबई आणि परिसरामध्ये काही अमराठी लोकांकडनं मराठी माणसांना पिडण्याच्या, त्रास देण्याच्या काही घटना घडल्या, त्याबद्दल खूप बातम्यासुद्धा झाल्या होत्या. पण मनसे जितकी आक्रमक होते तेवढा आक्रमकपणा नाही. मनसेने नक्की हस्तक्षेप केला, निषेध व्यक्त केला, सगळं केलेलं आहे. पण तरीसुद्धा एक प्रकारे हे वातावरण बघितलं जात होतं का दोन्ही बाजूने, आणि या दृष्टीने भाजप मनसेला सोबत घेऊन एक नवी युती महापालिकेमध्ये बघायला मिळेल का? मग आता स्वाभाविक प्रश्न येतो, मग एकनाथ शिंदेचं काय होणार? एकनाथ शिंदे त्या युतीमध्ये असणार का मुंबईपुरता? जसं ठाकरे स्वतंत्र लढतायत महाविकास आघाडीत असून सुद्धा मुंबईमध्ये, त्याचप्रमाणे भाजप एकटी लढणार का मुंबई महापालिका निवडणूक? आणि त्याच्यामध्ये आपल्या शेअरमधून, म्हणजे एकूण 227 जागांपैकी आपल्या शेअरमधून मनसेला काही जागा देणार का? आणि अशा प्रकारे ती महायुतीची युतीची आपल्याला निवडणूक पाहायला मिळेल का, म्हणजे भाजप आणि मनसे, हे बघावं लागेल. शिंदे सोबत असले काय नसले काय, मनसेला सोबत घेण्याच्या बाबतीत भाजपच्या दृष्टीने काही महत्त्वाची गणित आहेत. एक, तुमच्याबरोबर मुंबईमध्ये निवडणूक लढताना ठाकरे पाहिजे, तुमच्याबरोबर ठाकरे पाहिजे, तर ते ठाकरे आले, राज ठाकरे. दुसरी गोष्ट, आता हा हायपोथिसिस आहे की राज ठाकरेंच्या चे उमेदवार हे प्रामुख्यानं जर का एकनाथ शिंदे नाही, म्हणजे जर का असं धरून चालू की एक राज ठाकरे वेगळे लढले आणि शिवसेना आणि भाजप एकत्र लढताय, तर राज ठाकरेंचे उमेदवार हे प्रामुख्यानं शिंदेच्या विरोधात, शिंदेच्या उमेदवारांच्या विरोधात असतील. दोन, नाही तर मग महायुतीमध्ये राज ठाकरेंना समाविष्ट करून घेतलं जाईल आणि राज ठाकरे, शिंदे आणि भाजप हा असा आकडा असेल की प्रसंगी जो बहुमताचा आकडा आहे तो भाजप आणि मनसे सुद्धा गाठू शकतो. अर्थात त्याला मनसेची सुद्धा ताकद बघावी लागेल, पण या निमित्तानं मनसेला नवसंजीवनी देण्याचा विचार नक्कीच भाजप करत असेल. मनसेला नवसंजीवनी का देईल भाजप? त्याचं कारण ठाकरे अस्तित्वातच नाही आहे राजकीयदृष्ट्या. शिवसेना तर आता मोठी ताकद नाही आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची. अशा वेळी दुसरे ठाकरे सुद्धा जर का शक्तिशाली नसतील तर ती जी मोठी स्पेस शिवसेना आणि त्या शिवसैनिक शिवसेना राजकारणाची आहे, ज्याच्यामध्ये सध्या तीन सेना आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना म्हणजे जे शिंदेकडे आणि तिसरी मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्या सगळ्या रिकामेपणाचा फायदा शिंदेना मिळू शकतो आणि तो डोकेदुखी ठरू शकतो भाजपला. आणि म्हणून राज ठाकरे टिकले पाहिजे. उद्धवांबद्दल काही त्यांना भाजपला आत्ता तरी सध्या काही प्रेम नाही, पण राज ठाकरे टिकले पाहिजे. राज ठाकरेंचं कठोर आणि कडवं हिंदुत्व हे भाजपच्या दिशेने जाणार आहे, म्हणून राज ठाकरे हवे. आणि अशा प्रकारे राज ठाकरे यांचं मुंबई महापालिकेमध्ये यश दिसलं, जे एक लिटमस टेस्ट असेल, तर भविष्यात राज ठाकरे हा 2029च्या हिशोबानं नवा भिडू असू शकतो.
कोणीही राजकारणामध्ये सदैव पाठीमागे सदैव पुढे नसतं. आनंदाचे दिवस आणि दुःखाचे दिवस तुमच्या अंगणात घर करून राहत नाहीत आणि याची पूर्ण कल्पना असलेल्या भाजपनं म्हणून कुणालाही आउटराईट नाकारलेलं नाही. अन्यथा भाजपची आता इतकी ताकद आहे की आमदारही नसलेल्या पक्षाकडे जाण्याची गरज नाही. ज्यांचे स्वतःचे नगरसेवकसुद्धा शिवसेनेमध्ये निघून गेले होते, अशा मनसेकडे जायची गरज नव्हती. पण thackrey आपल्याला हवे असतात, thackrey लागतात मुंबईच्या राजकारणासाठी आणि म्हणून हा आटापिटा भाजपचा आहे आणि भाजप मनसेला सोबत घेऊ शकतं. मुद्दा एवढाच उरेल, मनसेला सोबत at the cost of Shinde, म्हणजे मनसेसोबत शिंदे बाहेर, मुंबईपुरता, महायुतीपुरता नाही, फक्त मुंबईपुरता. शिवसेना म्हणजे भाजप मनसे एकत्र येणार, शिवसेना शिंदेची बाहेर थांबणार की भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस, मी ऑलमोस्ट धरतच नाही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला, कारण मुंबई महापालिकेच्या राजकारणात तेवढा मुद्दा नाही आहे. अजित पवारांचा मुद्दा पुण्याच्या बाबतीत जास्त लागू होतो किंवा अन्य महापालिकांच्या बाबतीत. मुंबईच्या बाबतीत मग जर का मैत्रीपूर्ण लढायचं ठरवलं तर भाजप म्हणाल आम्ही स्वतंत्र लढतो, कारण uddhav thackerey स्वतंत्र लढण्याची शक्यता आणि ती जवळपास स्पष्ट आहे. मग शिंदे स्वतंत्र लढणार, मग मनसे स्वतंत्र लढणार किंवा भाजपबरोबर जाणार, आणि त्याद्वारे भाजप मनसे, आणि हे पुढचं फार महत्त्वाचं आहे, भाजप मनसे शिंदेच्या विरोधात, ठाकरेंच्या तर विरोधात अर्थातच एक वेगळंच राजकारण, चतुष्कोनी त्रिकोणी निवडणूक आपल्याला बघायला मिळेल. गंमत असेल कदाचित असं झालं तर की भाजप मनसे एकत्र आहेत, त्यांच्या विरोधात दोन शिवसेना आहेत, uddhav ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना. अर्थात ही शक्यता फार कमी आहे, कारण असं झाल्यास सध्या ज्यांच्याकडे स्वतःची स्पेस वाढवायची आहे त्या uddhav thackerey आणि एकनाथ शिंदेंना बाकी त्यांच्यामधला काही का वाद असेना, भाजप मुंबईवरती मोठा झाला तर काय करायचं या दृष्टिकोनातून ते एकमेकांना मदत करू शकतील का, आणि त्या दृष्टीने याचाच विचार करून भाजप शिंदेंना असं वेगळं राहू देईल का, लढू देईल का, हे पाहता एकच शक्यता उरते, ती म्हणजे महायुतीमधला मुंबई महापालिकेपुरता मनसेचा प्रवेश. ठाकरेंच्या विना मुंबईचं राजकारण होऊ शकत नाही, ते या कारणासाठी. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय शक्यता आहे, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये आणखी काय गॅप्स असू शकतात, कशा प्रकारे राजकारण आकाराला येऊ शकतं, कशा प्रकारे raj thackrey उभे राहू शकतात महायुतीत स्वतंत्ररित्या काय होईल, जरूर व्यक्त व्हा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. इथे थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती, ती म्हणजे बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी. धन्यवाद.